एकदम बेस्ट.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गोष्ट अशी आहे की दोन तीन महिन्यापूर्वी मी एक रील पाहिली होती, त्याच्यामध्ये ताम्हिणी घाटामधलं एक ठिकाण होतं ज्याचं की नाव आहे devkund view point. तर मला ते ठिकाण एवढं आवडलं की मी त्याच्यासाठी सगळं सर्च वगैरे केलं की तिथून ट्रेक वगैरे कसं करायचं, काय कोणत्या गावातून ट्रेक स्टार्ट करायचा. तर त्याच्यासाठी आत्ता आम्ही ताम्हिणी घाटामध्ये परातेवाडी या ठिकाणी येऊन थांबलो आहोत. इथे एक आल्यानंतर रूम केलेली आहे राहण्यासाठी सध्याला संध्याकाळचं. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत बारा. तर आपण सं सकाळी सहा वाजता आपण ट्रेक स्टार्ट करणार आहोत. तर ट्रेकमध्ये तुम्हाला मी दाखवेलच तिथून रस्ता वगैरे कसा आहे, कसं जायचं वगैरे त्या डेस्टिनेशनपर्यंत. तर भेटूया सकाळी आपण आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता सकाळचे वाजलेले आहे सहा आणि आपली चहानी सुरुवात झालेली आहे सकाळची. काकूंनी चहा आणून दिलेला आहे आपल्याला प्यायला. प्या मित्रांनो चहा वाढदार थोडा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आम्ही निघालो आहोत सध्याला ट्रेकसाठी. आत्ता किती वाजलेत? एक सहा एकोणचाळीस झालेत. तर आम्ही आत्ता थोडासा उशीर झाला, नाश्ता वगैरे चहा वगैरे पिला थोडा, त्याच्यानंतर आम्ही ट्रेकसाठी निघलोय. आत्ता भेटूया आपण रस्त्यामध्ये, बघू रोड वगैरे कसा आहे, सांगतो सगळं, काय काय होईल काय काय नाही रावलेसोबत.
काय काय होईल काय काय नाही.
आता बघू पुढं गेल्यावर. बुट काय जाई नाही. अरे बाबा
शाउटच नको देऊ रे भाऊ.
आई
दगड म्हणला बघूया आता पुढं काय होतंय काय गेल्यावर.
तर मित्रांनो आपण आता सध्याला रात्री एक रूम केली होती राहायला आपण परातेवाडीमध्ये, जे की आत्ता मागचं बंगला आहे त्याच्यामध्ये एक रूम केली होती राहण्यासाठी. तर त्यांनी जेवण वगैरे दिलं सगळं आपल्याला रात्री आणि एकदम व्यवस्थित आहे सगळं राहण्यासाठी वगैरे.
रेसॉर्ट बाय पकड रे जरा बॅग में डालता हूँ.
तर तुम्ही येऊन इथं राहू शकता. मी आता एक नंबर टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता इथं आल्यानंतर.
तिकडे
हे जे घर दिसतंय ना, आपण इथं सध्याला रात्री राहिलो होतो. एक वस्ती आहे पराते वस्ती म्हणून, त्याच्यामध्ये आपल्याला एक रूम भेटली होती भाड्याने. तर समथिंग सोळाशे रुपये चार जणांमध्ये जेवण रात्रीचं फक्त आणि राहायचं एक रात्रीचं. तर सोळाशेमध्ये आपल्याला हे पॅकेज भेटलं होतं. व्यवस्थित आहे एकदम सगळं राहण्याचं वगैरे. सो तुम्ही इथं कधी आले तर या काकांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर देईलच आणि त्यांचं नाव पण टाकतो. सो एकदा चेक करा सगळं.
सकाळ झालेली आहे. हा सगळा दिसतो पुढचा तो tamhini ghat आहे. एकदम जोराचा वारा सुटलेला आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, आपण या बंगल्यामध्ये जिथे राहिलो होतो रूम करून, त्या बंगल्याच्या शेजारूनच एक रोड जातो असा खाली, तुम्ही पाहू शकता. या रोडने आपल्याला सरळ आपल्या डेस्टिनेशनकडे जायचं आहे, ज्याचं की नाव आहे devkund view point. So आपण आत्ता निघलो आहोत. ही अशी पायवाट आहे सगळी, पाहू शकता. जेवढं काय वाटेमध्ये सगळं दिसेल, रोड वगैरे कसा आहे, ट्रेक वगैरे कसा आहे, हार्ड आहे एकदम कसा आहे, दगड वगैरे सगळं दाखवेल तुम्हाला. खूप थ्रिलिंग होणार आहे आज. खूप छान वातावरण आहे सकाळी एकदम. टावर दिसतंय ना, आपण तिथून आलेलो आहे सध्याला. एक दोनशे मीटर असेल कमीत कमी, असं एकदम चांगला रोड लागलेला आहे आपल्याला आतापर्यंत येताना. तर तुम्हाला जो आता मग अशी मोड दाखवला तिथून आपल्याला आतमध्ये यायचंय. आतमध्ये आल्यानंतर आम्ही बसलोय थोडंसं जरा विश्रांतीसाठी. विश्रांतीसाठी म्हणजे एक जरा वातावरणाचा आनंद घेतो. एकदम सकाळ मस्त झालेली आहे, पीस बोलतात त्याला, तर आम्ही घेत आहे सध्याला. तिकडे दाखवते डोंगर बघा कसा मस्त दिसतोय, तिथून सूर्य येणार आहे आता.
The beauty.
असेच नवीन नवीन व्हिडिओ घेण्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून तुम्ही तुमच्या मित्रांसोबत अशी ट्रिप करू शकाल.
लाईक करा, शेअर करा
आणि आम्ही आता आमच्या मित्रांसोबत चाललेलो आहोत.
आणि दणका उडून द्या, दणका उडून
मित्रांनो, आपण त्या जाळीच्या शेजारून आतमध्ये आल्यानंतर काय रस्ता चुकायचं कारण नाहीये, कारण की जी पायवाट दिसेल तुम्हाला झालेली त्याच पायवाटेने आपण सरळ जात आहोत सध्याला. तर मित्रांनो, थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला एक असा मस्त एक असा पॉइंट लागलेला आहे. तो पॉइंट तुम्हाला मी दाखवतो. एकदम अशी दरी आहे डायरेक्ट.
टाकणार शंभर टक्के.
मित्रांनो, अशी पायवाट आहे दगडांची एकदम, आणि पाय घसरत आहे सध्याला. सो आम्ही चाललेलो आहोत हळूहळू, पकडत पकडत, तिरके तिरके पाय टाकत.
अक्षय, व्ह्यू बघ.
हा पाहू शकता तुम्ही दरी कशी आहे आणि आपला सह्याद्री कसा आहे.
काढणार कसं पण तिकडे.
तर मित्रांनो आपण अशा एका पॉईंटमध्ये आलेलो आहेत सध्याला की तिथं दोन पाण्याचे टाके आहेत, दाखवतो मी तुम्हाला. पाण्याचे टाके आहेत दोन.
पाणी गडूळ आहे.
हा का,
किती खोल आहे हे आता त्याच्यात उतरल्यावरच कळेल आपल्याला.
हे दोन पाण्याचे टाके आहेत.
घे रे भाऊ एक.
हा धबधबा आहे, अजून पण वाहतोच आहे. सूर्यनारायण यांनी दर्शन दिलेले आहे. हे पहा सूर्यदेवता. मित्रांनो आता सध्याला खूप रिस्की पॅच लागलेला आहे, कारण की इथून जर आता सटकलं तर खाली डायरेक्ट दरी आहे. मित्रांनो इथं समोर पुढे दोन ते पाण्याचे टाके येतं, त्याच्यानंतर आपल्याला त्या पाण्याच्या टाक्यापासून बरोबर दरीकडे तोंड करून एक राईट साईडने एक रोड जातोय खाली, तिथून आपल्याला जायचंय. हे पहा हे आले आता सध्याला आणि आपल्याला जायचंय या रोडने. चुकायचं वगैरे काही काम नाहीये. इथं तुम्हाला बरोबर त्या दोन पाण्याच्या टाक्यापाशी दरीकडे तोंड करून उभं राहिल्यानंतर राईट साईडला एक पायऱ्या लागतील अशा, या पायऱ्याने आपल्याला खाली खाली जायचं. हे एक दुसरं पाण्याचं टाके अजून, त्या दोन टाक्या ज्या होत्या त्या राईट साईडलाच आपण ज्या पायऱ्यांनी उतरून होतो खाली, त्याच्यानंतर लगेच आपल्याला एक हे पाण्याचं टाकं लागतंय आणि तसंच आपल्याला खाली जायचंय. आता काही कळत नाही रोड कुठून आहे,
पायऱ्या तिथं पुढं डायरेक्ट बांबूचे झाड आहे.
मग त्याला काय असतं, चला
जाताना बांबू घेऊन जाऊ.
गाण्याची तिरडी पेटवायची काय.
हे असे सगळे बांबूचे झाडं लागतात, त्याच्यातून आपल्याला खाली जायचं. संपलंय
दाखव बरं, एकदा प्रॅक्टिस करून दाखव बाई कसं पडला.
देवाला पण माहिती आहे इथं वाट डेंजर, त्यामुळे डायरेक्ट बांबूची झाडं दिलीत पकडायला.
संपलंय.
आणि रस्ता आहे का खाली जायला? चढता क्रम चालू झाला, आता उतरता क्रम लय उतरलोय.
इकडेच आहे ना?
हा बहुतेक इकडेच आहे. हा इकडेच आहे.
हा हेच आहे, हेच आहे. संपलंय. इकडून आपल्याला असंच या वाटेने पुढे जायचंय. तर मित्रांनो आपण चहाचं सामान घेतलेलं आहे, चहापत्ती, साखर आणि पातेलं. तर आपण सध्याला आता एकदम वाळलेला काटा घेत आहोत. जेव्हा आपण पॉइंटला जातो आपल्या डेस्टिनेशनला तेव्हा आपल्याला तिथे जाऊन चहा बनवायचा आहे.
एकदा कोंबडी सापडली नाही तर भाऊ सुट्टीच नाहीये.
सुट्टी अरे बाबू बदक बिदक ते घावा काय
हो. <laughs>
डायरेक्ट डायरेक्ट पातेल्यात डायरेक्ट.
भावा ऐक ऐक, हेच कसं नाही, हेच उचलायचं आपल्याला. बोलला नाही काही संबंध नाही, पेटतं भाई. ह्याला काडी लावली पेटल, बघायचंय का? हेच पाहिजे आपल्याला.
द्या पेट्रोल मग बरं.
असाच टीव्ही पाहिजे मला, असाच टीव्ही.
ए, बघा हे अरे काय करतो काय?
असाच टीव्ही पाहिजे मला, असाच टीव्ही पाहिजे मला.
तुम्ही काय काय घेतलं दाखवा रे.
अरे अजून गोळाच करतोय. दगडी राहिली घ्यायची.
अरे भाई
चिप्स काढायची.
काय केलं रे?
जाऊ दे टोपी, काय आहे टोपी टोपी
सिरियस.
टोपी जाऊ दे ना, गाडी पाहिजे तेवढं काढायची टोपी.
नवीन ए भावा नवीन घेऊन देऊ.
जा नवी घेऊ पन्नास वाली
नाही पण ते राजस्थानहून आणलेले.
ए तू गप्प.
मित्रांनो हे सगळे भांडणं कशामुळे चालू आहेत माहिती का तुम्हाला? इथं एक
इथं आता महत्वाचा मुद्दा म्हणजे
ही टोपी टाकली आहे मोहिनीने, त्या टोपीमुळे सगळे आता भांडणं लागलेले आहेत.
आंब्याचं झाड आहे काय? हा काम आहे.
आता जे तुम्ही शिवाय वगैरे सगळे जे काय भांडणं पाहिले ते हे सगळं टोपीमुळे होतं. मोहिशकने वरतून टोपी फेकली, ती दुसरीकडे जाण्याऐवजी इकडे येऊन पडली. आणि आमचा राहुल भाऊ दिसलंच तुम्हाला काय केलं त्यांनी. ओय पडलो तो.
भाई जितना नजदीक नजदीक जा रहे ना.
मित्रांनो तो जो पॉईंट दिसतोय ना आपला, तो वाला आपल्याला तिथे जायचंय. अर लय घाण होते.
देव बाप्पा, देव बाप्पा म्हणत असेल गप्प बाई, माझं नाव नको. माझं नाव घेऊ घेऊच गंडीवलंय.
माझं नाव घेऊ घेऊ कंडिले सगळ्यांना. तुला पाया पडतो, तो काय येऊ नको आता माझ्याकडे. मित्रांनो आपण आपल्या जवळपास डेस्टिनेशनला आलेलोच आहोत. कमीत कमी एक तासाचा ट्रेक आहे, कारण की आम्ही टाइमपास करत आलो त्याच्यामुळे आम्हाला थोडा टाइम लागला. सो हार्डली दीड तासाचा ट्रेक आहे. जर तुम्ही एकदम चांगले ट्रेकर्स असाल तर दीड तास तुम्हाला एक किंवा दीड तासामध्ये लागू शकतो. तर आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढत काढत टाइमपास करत आल्यामुळे आम्हाला थोडा टाइम लागला. पावसामुळे खूप खूप गवत वाढलेलं आहे इथं. असं गवतामधून वाट काढत काढत जायचंय आपल्याला.
चाललंय काय माहिती.
येईल ना डेस्टिनेशन बाळा?
देव बाप्पा,
देव बाप्पा कान कापतो नाही, माझा नाही कापत.
माझा बॉन्ड वेगळा. This is my only dream.
नाही नाही नाही, this is my this is the only place where I want stay forever. Hashtag Ganpati Bappa.
Video चालू आहे का?
हा
तर हॅशटॅग मला दुसरा सापडलो.
कोणता हॅशटॅग? ते गाणे जाऊ नको बाहुली.
राहुल्या, हळूच चल बरं का तू.
बुटाच्या लेन्स निसटलेलाच मित्रांनो, तरी असंच चलतंय. ह्याला कळणार आहे थोड्या काय विषय.
आपल्याला नाही कळत. आपल्याला कळून चुकलं आज.
ये लवकर माझ्या माझ्या माझ्या
लवकर नाही बाई.
चालूच राहू दे.
Oh my God, just wait for the view, just looking like a
ये रे नाश्ता इकडे.
you.
हा का काय
डायरेक्ट भांड बसतोय आपल्या इथं.
फायनली आपण आलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला, ज्याचं की नाव आहे devkund view point. दाखव सगळं. फायनली आपलं डेस्टिनेशन आलेलं आहे, जिथं आपल्याला यायचं होतं तिथं आपण बरोबर आलेलो आहे. आपला सगळा मार्ग वगैरे सगळं बरोबर निघलेलं आहे. तुम्हाला फक्त आता व्ह्यू दाखवतो मी कसं आहे. पहिल्यांदा काय कर माहिती का, आपली काय लय चूल मोठी नाही काय, आपल्याला बारीक बारीक हे करू. लय गाण्यात तू उडे जा.
मी नाही उठत.
कसं जळला.
तर मित्रांनो आपण आपल्या डेस्टिनेशनला आलेलो आहोत आणि आपलं मॅगी करायचं एक होतं बाबा की नाही काय स्वप्न स्वप्न असतं मॅगी,
स्वप्न.
नाही नाही नाही, आपल्या आपल्या
मॅगीचं स्वप्न म्हटलं मग फारेरीचं काय झालं? मित्रांनो आमचं स्वप्न होतं की एखाद्या ठिकाणी जाऊन, एक निसर्गरम्य ठिकाणी जाऊन सकाळी सकाळी मॅगी करायची होती आम्हाला. सो आम्ही मॅगी घेऊन आलो आणि आता सरपण आणि कस्तान म्हणजे वाळलेलं गवत घेऊन आलो. तर चूल काय पेटत नव्हती, आता आम्ही कसं बसं करून चूल पेटवलेली आहे आणि आता मस्तपैकी मॅगी शिजते. तर येताना आम्ही सरपण पण वाळलेलं सरपण एकदम येताना घेऊन आलोत आणि एक गवत पण घेऊन आलोत मॅगी बनवण्यासाठी. आणि सध्याला आमची मॅगी चालू आहे, शिजती संपलंय.
संपलंय भाई, संपलंय. वाजिद भाई आओ मॅगी खाणे आओ.
तुम्ही पाहू शकता
टुमली आली लायला.
अशा नेचरमध्ये.
ए डॉक्टर मोहीन भाई धन्यवाद. रोहन शेठ.
ये ना.
आलो आलो आलो,
अरे ये, अरे हाताने खाना.
जसं काय पिले स्वच्छ चमचा आहे. ए, ये लवकर.
पाहू शकता तुम्ही.
असली झाली ना भाई मॅगी.
ए अक्षय, मॅगी मॅगी एवढी भारी झाली ना ये.
तर आता आपण चहा बनवणार आहोत. मॅगी खाऊन आपलं झालेलं आहे, सो आपल्याला आता चहा पियायचा आहे, त्याच्यामुळं चहाची तयारी. आपला चहा बनत आहे सध्याला, कोरा चहा, विदाऊट मिल्क, विदाऊट दूध,
टेस्ट करे.
एकदम बेस्ट. असा पातेल्यात चहा पिण्याची मजा येते कशातच नाही.
हा ये आता
लय गोड आहे. कसं आहे गोड? इतका गोड भाई.
गोडवा राहुलचं गोडवा आहे.
तू बोलतो ना, तू बोलतो ना ती खूप गोड आहे, तर ती गोड नाहीये, हा चहा गोड आहे.
प्रेमाने केलाय ना. हा हा चहा गोड आहे आणि चहा ज्याने बनवलाय तो त्याच्या हातातला गोड चव आहे.
हा हा चहा गोड आहे.
त्याच्या हाताला गोड.
लय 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 चव आहे, लय.
नाही, हाताला गोडवा आहे का?
हा. तर मित्रांनो तुम्हाला आमच्यासारखं असंच ऍडव्हेंचर करायचं असेल, तुम्हाला मॅगी खायची असेल, चहा प्यायचा असेल तर तुम्ही इथे येऊ शकता.
तर या
मी आता मी मी आता व्हिडिओ टाकणार आहे आपला सगळा, जो काय असेल तो सगळा ब्लॉग टाकणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रस्ता वगैरे सगळं कळून जाईल कसं आहे काय आहे ते.
हजार रुपयाचं पॅकेज आहे एक पोराला.
सो तुम्ही इथे फॉलो करत पण येऊ शकता. आणि इथे येऊन एक चूल मांडलेलीच आहे आम्ही, हे चूल काय काढणार नाहीत आम्ही. त्या चुलीवरती तुम्ही येऊन मॅगी चहा वगैरे सगळं बनवा, फक्त त्याने पाणी वगैरे जास्त घेऊन यासोबत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण devkund व्ह्यू पॉईंटला येऊन मस्तपैकी चहा मॅगी बनवली, मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण चहा आणि मॅगीचा आस्वाद घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपला devkund view point एक्सप्लोअर करून झालेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांसोबत लवकरच प्लॅन करा आणि आपल्या माझ्या ह्या व्हिडिओला फॉलो करून तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. मी सगळं त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे राहायची वगैरे सगळी. सो भेटूया पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.